नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, मागे मी एकदा अशा पद्धतीचं एक पॉकेट दाखवलं होतं, तर त्या व्हिडिओखाली मला आत्ता एका ताईंची कमेंट आलेली आहे की झिप लावायला अवघड वाटतं, परत व्हिडिओ बनवाल का? तर त्यांच्यासाठीच मी हा रिक्वेस्टेड व्हिडिओ घेऊन आलेले आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला झिप लावायची अगदी हळू आणि सावकाश दाखवणार आहे. म्हणजे ज्या ताईंना झिप लावायला अवघड वाटतं ना त्यांच्यासाठी नक्कीच आजचा हा व्हिडिओ आहे तो युजफुल ठरणार आहे. तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आजच्या आयडियासाठी बघा, मी अशा पद्धतीचे इथे खणाचा कपडा घेतलेला आहे, जो चोळीसाठी खण असतो ना, तर ते फॅब्रिक आहे. हे थोडंसं उरलेलं होतं, मग मी इथे जोड देऊन एवढं एवढंच पीस लागणार आहे आपल्याला, तर याच्यापासूनच बनवणार आहोत. तुम्ही कोणताही फॅब्रिक घेऊ शकता. तर चला सुरू करूया. तर बघा, दहा इंच याची लांबी घेतलेली आहे आणि रुंदी घेतलेली आहे सात इंच, म्हणजे सात बाय दहा इंचाचा एवढूसा एक छोटासा पीस लागणार आहे. आणि त्याचबरोबर हा नवीन कपडे खरेदी करतो त्यामध्ये निघतो ना तोच फॉर्म आहे हा. तुम्ही याच्याऐवजी गोणी किंवा कापडी शॉपिंग बॅग वापरली मध्यभागी तरी चालेल. आणि एक्स्ट्राचा कट करते आणि अस्तरसाठी पण मी इथे कपडा आहे तो ठेवून घेते. तर सर्वात खाली अस्तर, मध्यभागी फॉर्म आणि वरतून हा मेन फॅब्रिक आहे तो ठेवून घ्यायचा आहे. आणि मेन फॅब्रिकचं माप आहे ना ते ॲक्युरेट आहे आणि फॉर्म आणि अस्तर थोडंफार वाढव येते, आपण नंतर क्विल्ट झाल्यावरती कट करून घेऊ. तर बघा, मी ते कडेकडेने टाचणी लावून घेतलेली आहे आणि यावरती आपण आता तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेत आहोत. आणि क्विल्टिंग करताना मी पाच नंबरची शिलाई देत असते आणि मध्ये मध्ये येणारी टाचणी पण काढून टाकली. तर बघा, क्विल्टिंग कंप्लीट झालेली आहे. आता चारही बाजूने आपण स्टिच करून घेत आहोत आणि त्यानंतर ॲक्युरेट जे माप आहे ना मेन फॅब्रिक त्याच्यापेक्षा एक्स्ट्राचं जेवढं आहे तेवढं कट करून घेतलं. आणि त्यानंतर कोणत्याही एका साईडने दोन इंचावरती आपल्याला एक मार्क करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला वरचं पॉकेट आहे ते स्टिच करायचं आहे त्यासाठी. आणि दोन्ही कडेने अगोदर लाईन ड्रॉ केली ना त्याच्या दोन्ही कडेकडेने स्टिच करून घेत आहोत आणि मग जिथे मार्किंग केलं तो भाग कट केला. आता इथे आपल्याला बरोबर जेवढी रुंदी आहे त्याच्यापेक्षा मी थोडीशी वाढव घेतली, म्हणजे सात इंचापेक्षा थोडी वाढव झीप घेतली रनर वाहण्यासाठी. तर एका साईडने रनर वाहून घेतलं, दुसऱ्या साईडने थोडा भाग कट केला आणि अशा पद्धतीने रनर वाहून घेतलं, एक्स्ट्राची झीप कट केली. आणि बघा, झीपची राईट साईड आहे ती आपल्याला मेन फॅब्रिकच्या बाजूने ठेवून घ्यायची आहे आणि स्टिच करून घ्यायचं आहे. ही सरळ सरळ झीप स्टिच करायला काहीच अवघड नाही, पण जेव्हा आपला जिथं राऊंड शेप असतो, थोडासा कर्व असतो ना, ती झीप स्टिच करायला थोडंसं अवघड वाटू शकतं. आता बघा, दुसरा पार्ट आहे ना झीपचा साईडने, तो पण आपण स्टिच करून घेऊया आणि याच्यावरती पण आपण दाबटीप देऊन घेऊ. तुम्ही अशी पण दाबटीप देऊन घेतली तरी चालेल किंवा वरतून दिली तरी चालेल, फक्त धागा मॅचिंग असेल तर तुम्ही इकडच्या साईडने पण अस्तरच्या बाजूने दाबटीप देऊन घेऊ शकता. आता यानंतर आपल्याला इकडनं थोडासा राऊंड शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे, अगदी थोडासा झिपच्या वरतीच दिलेला आहे आणि चारही बाजूने आपल्याला राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे. आता दोन ठिकाणी दिला तसंच आपण खालच्या साईडने पण हाच कपडा फोल्ड करून हा जो राऊंड शेप आहे तो कट करून घेऊया. ठीक आहे.
आणि यानंतर आपल्याला इथे आता अस्तर लावून घ्यायचं आहे. तर पॉकेटला अस्तर लावण्यासाठी बघा मी पुन्हा ह्याच मापाचा कपडा घेतलेला आहे आणि तो चारही बाजूने आपण स्टिच करून घेऊया. थोडं थोडं वाढवच घेतलेलं आहे मी अस्तर, म्हणजे स्टिच करायला सोपं जातं. आता एक्स्ट्राचं अस्तर कट केलं आणि हा जो वरचं पॉकेट आहे ना ते आपल्याला सेपरेट करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आणि एक सेंटरला मार्क करून घ्यायचं आणि जिथे मार्किंग केली ना तिथेच आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. तर बघा वरचं जे पॉकेट आहे ते आपलं सेपरेट झालेलं आहे या पद्धतीने. ठीक आहे, आता यानंतर राऊंडची झिप कशी स्टिच करायची ना ते दाखवते. बघा इथपर्यंत मार्किंग आहे ना तिथपर्यंतच. तर आता ही झिप कशी लावायची राऊंड शेपला तेच मी तुम्हाला हळू दाखवते. आणि याच्यामध्ये मी अजून रनर नाही वावलं, हे रनर आपण नंतर वाहून घेऊ. तसं मी बाहेर काढून ठेवते एक रनर आणि ते रनर पण वाहून दाखवेल मी तुम्हाला. ठीक आहे, आता हे जरा वेळ साईडला ठेवते. आता आपल्याला इथपासून तर इथपर्यंत झिप आहे ना ती अटॅच करून घ्यायची आहे. तर बघा मी झिपचं माप कसं घेतलं, आता इंच टेप न घेता डायरेक्ट आणि वाढव घेतलेली आहे ही. ही कशासाठी आपल्याला रनर ववायला लागणार आहे त्यासाठी. आता लावायची कशी बघा, ही झिपची जी राईट साईड आहे ना ती बरोबर आपल्याला या पद्धतीने ठेवून घ्यायची आहे, राईट साईड कापडाच्या बाजूने, आणि अशी टर्न करत करत आपल्याला ती स्टिच करून घ्यायची. तुम्ही ह्या साईडने स्टिच करायला सुरुवात करा किंवा या साईडने कुठूनही केलं तरी पण चालतं. इकडनं पण बघा हा राऊंड शेप आहे ना तो इथपासून आहे, तर इथपर्यंत जिथपर्यंत आपण ही राऊंड शेपची मार्किंग केली ना इथपर्यंतच आपल्याला ही झिप आहे ती स्टिच करायची. बघा मी डायरेक्ट इथपासून जोडायला स्टार्ट करते. राईट साईड बघा इकडनं दाखवते, या पद्धतीने ठेवायची आणि हे एक्स्ट्राची ती आपण ठेवणार आहोत तशीच. तर चला लगेचच स्टिच करूया राईट साईड मेन फॅब्रिकच्या बाजूने. आणि मैत्रिणींनो हे झिप स्टिच करताना हे रनर आपलं ज्या डायरेक्शननी ओपन क्लोज होतंय ना त्याच डायरेक्शननी बघून घ्यायचं, इकडनंच आपली हे रनर होता येईल. अशाच पद्धतीने ही झिप आहे ती स्टिच करून घ्यायची. ही पण काळजी घ्यायची असते स्टिचिंग करताना, म्हणजे दोन्ही एकाच बाजूने ओपन क्लोज होतील. आता राईट साईड समोरासमोर आणि स्टिच करूया. आणि जिथे राऊंड येईल ना तिथे बघा सुई खाली घालून ठेवायची आणि फक्त झिप टर्न करायची. सुई मशीनची जी सुई आहे ना ती बरोबर खालीच गेलेली पाहिजे आणि मग टर्न करायचा कपडा. कधी पण तुम्हाला कपड्याची टर्न करायचं असलं ना सुई ना त्याच्यामध्ये गुंतवून ठेवायची कापडामध्ये. आता इथे पण कॉर्नर आला, परत सुई गुंतवून ठेवली आणि इकडनं झिप टर्न केली अशी. बघा जिथपर्यंत आपली मार्किंग होती तिथपर्यंत जिथपर्यंत आपली मार्किंग होती तिथपर्यंत मी ही झिप स्टिच केली. बघा या पद्धतीने अगदी व्यवस्थित दाखवत आहे, तुम्हाला समजेल असं. तर तुम्ही इथे छोटे छोटे कट देऊन घेऊ शकता टर्न करताना, किंवा नाही दिले तरी चालेल, ॲज it is तुम्ही हिच्यावरती अशी दापटीप देऊन घेऊ शकता. ठीक आहे, दापटीपच द्यायची आणि अशी दिली तरी चालेल किंवा कट देऊन घेतले तर अजून चांगलं. तर मी लगेच दापटीप देऊन घेते.
तर अशा प्रकारे आपण या झिपवरती दाबटीप देऊन घेतलेली आहे. तुम्ही परत डबल दाबटीप देऊन घेतली तरी पण चालेल, म्हणजे व्यवस्थित असं फिनिशिंगमध्ये लागेल. तर बघा या पद्धतीने आपण या झिपवरती परत मी डबल दाबटीप म्हणजे डबल टीप आहे ती देऊन घेतलेली आहे. आता दुसरा झिपचा पार्ट आहे तो पण जोडताना बघा आपल्याला अशा पद्धतीने जोडायला सुरुवात करायची आहे. जिथपासून मार्किंग आहे ना तिथपासूनच बघा ही झिप आपल्याला अशी टर्न करून घ्यायची आणि इथपर्यंत जिथपर्यंत मार्किंग आहे ना तिथपर्यंतच स्टिच करायची. आता ही जोडताना पण बघा मार्किंग तर दिसतीच आहे मला, म्हणजे आपण वरचं पॉकेट लावलं ना त्याच्या वरपासूनच आपल्याला ही झिप आहे ती स्टिच करायची आहे. आता ही अशा पद्धतीने ठेवावं लागेल या पद्धतीने, आणि हे टर्न करत करतच जोडायची आपल्याला. तुम्ही हवं तर इथे अगोदर टाचणी लावून घ्या, म्हणजे तुम्हाला स्टिच करायला सोपं जावं यासाठी. थोडंसं मशीनमध्ये सुई गुंतून घेतली. आता हा जो राऊंड शेप आहे ना तो टर्न करून घ्यायचा आपल्याला या पद्धतीने आणि स्टिच करायचं या पद्धतीने. सरळ भागावरती स्टिच करायला काहीच अवघड नाही, फक्त जिथे राऊंड येतोय ना इथे थोडंसं कर्व तिथं कॉर्नरवरती आलं का सुई अशी गुंतवून घ्यायची कापडामध्ये आणि स्टिच करून घ्यायचं. बघा इथपर्यंत मार्किंग आहे ना तिथपर्यंत. तर बघा जिथपर्यंत आपली झिपची मार्किंग होती तिथपर्यंत मी ही जी झिप आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. आता यानंतर ही तुम्ही पूर्ण झिप ओपन करून इकडच्या कापडावरती दाबटीप देऊन घेऊ शकता, कारण की आपण इकडनं झिप वाढव घेतलेली आहे आणि अजून रनर पण नाही वावलेले याच्यामध्ये, त्यामुळे ही पूर्ण झिप आहे ती अशा पद्धतीने ओपन करून घ्यायची आणि इकडच्या बाजूने अशी दाबटीप आपल्याला देऊन घ्यायची. जशी इकडनं दिली आपण सेम त्याच पद्धतीने. हा थोडासा वाढव कपडा आहे तो मी कट करते जास्तीचा झालेला. जशी इकडनं दाबटीप दिली तशीच आता ह्या साईडने पण पूर्ण झिप ओपन करू आणि दाबटीप देऊन घेऊ. ओपन केल्यावरती दाबटीप द्यायला सोपं जातं. बघा इकडनं आपण दाबटीप देऊन घेतली, वरच्या साईडने अशा पद्धतीने दिसत आहे. आता आपण डबल वरतून पण एक दाबटीप देऊन घेऊ, म्हणजे मी डबल दाबटीप देऊन घेत आहे.
तर बघा एकदम हळू आणि सावकाश दाखवलं मी तुम्हाला झिप कशी अटॅच करायची. आता यानंतर आपल्याला इकडनं रनर वाहून घ्यायचं आहे. आणि बघा आपण इकडं किती वाढव झिप ठेवली आणि हे रनर वाहण्यासाठीच वाढव ठेवलेली आहे. आणि बघा हिची डायरेक्शन बघून घ्यायची, इकडनंच ववायची म्हणजे दोन्ही एकाच डायरेक्शननी ओपन आणि क्लोज होतील या पद्धतीने. झिप मी ते पाच नंबरची घेतलेली आहे, तर रनर पण पाच नंबरचंच लागतं. एका साईडने होऊन घेतलं रनर, दुसऱ्या साईडने थोडासा झिपचा भाग आहे तो कट करायचा, म्हणजे खालीवर पार्ट पाहिजे तेव्हाच ते रनर वावलं जातं. आता एक्स्ट्राची जी झिप आहे ना ती आपण कट करून घेऊया या स्टेजला. आणि यानंतर आपल्याला आता रॉंग साईडला टर्न करून घ्यायचा आहे पार्ट या पद्धतीने, आणि दोन्ही कडा आहेत त्या स्टिच करून घ्यायच्या आहेत. तर माझी इथे ना जिथं म्हणजे झिपचा पार्ट होता ना तिथे मी मशीन मागे पुढे करायला लागले तर सुईच मोडली होती, म्हणजे जाड कपडा आला ना त्यामुळे. मग मी इथे बघा तुम्हाला दाखवत पण नाही ही मोडलेली जी सुई आहे ती, कारण की मला कमेंट येतात ना तुमची सुई मोडत नाही का, धागा तुटत नाही का, पण होत असतं ते. पण मी एडिटिंगच्या वेळेस तो पार्ट कट करत असते, पण आत्ता ठेवला म्हटलं तुम्हाला पण कळावं यासाठी की जाड कपडा आल्यावर माझी पण सुई मोडते. आणि शक्यतो झिपच्या तिथं आपण जेव्हा लॉकची टीप देतो ना तेव्हा मशीनची सुई आहे ती मोडू शकते, तर काळजीपूर्वकच आहे ना ती स्टिच करायची. फूट थोडंसं वरती उचलत उचलतच म्हणजे स्टिच करायचं आणि मग लॉकची टीप आहे ती देऊन घ्यायची. आता बघा लॉकची टीप दिली तरी आता सुई मोडली नाही, एकदाच मोडली ती, परत नाही. तर एकदम जवळून दाखवत आहे मी तुम्हाला मशीन मागे पुढे करत कशी लॉकची टीप दिली. आता इकडच्या साईडने पण बघा आपण लॉकची टीप देऊन घेतली, थोडंफार एक्स्ट्राचं फॅब्रिक कट केला या पद्धतीने मशीन मागे पुढे करत लॉकची टीप दिली. आता ही झीप आपल्याला ओपन करून घ्यायची आणि इथे जो बॉटमचा बेस आहे ना तो स्टिच करून घ्यायचा. अगदी अर्धा इंचाचाच आपल्याला इथे बॉटमचा बेस आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. तर बघा जिथं अर्धा इंच येत आहे ना तिथे मी मार्किंग करून घेत आहे अशा पद्धतीने, आणि रॉंग साईडनेच आहे बघा, कुठेही आपण कट नाही केलं, फक्त अर्धा इंचच आहे ना ते अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे कपडा बॉटमचा बेस. आणि इथे आपल्याला फक्त एक मार्किंग करून घ्यायची आणि जशी मार्किंग केली ना तशीच स्टिचिंग करून घ्यायची आहे, अगदी सिम्पल. तर चला लगेचच स्टिच पण करून दाखवते, अगदी स्टेप बाय स्टेप दाखवलेला आहे. आणि इथे पण मशीन मागे पुढे करत लॉकची टीप देऊन घेतली, इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने खूप सारे दाट टिपा दिल्या. आणि हा आपल्याला कट नाही करायचा. बघा बॉटमचा बेस आपण जो स्टिच केलाय ना ते कपडा आपल्याला कट नाही करायचा, तो तसाच ठेवायचा आहे. या पद्धतीने आपला हा जो बेस आहे ना तो दोन्ही साईडनी स्टिच झालेला आहे बघा. ठीक आहे, आता ही झिप ओपन करू आणि राईट साईडला टर्न करू. बघा किती सोपं होतं झिप लावणं, फक्त तुम्ही एकदा ट्राय करा म्हणजे तुम्हाला समजेल. आणि हा बघा बेस पण आपला किती सुंदर असा स्टिच झालेला आहे. इकडनं पण बघा या पद्धतीने व्यवस्थित ही पूर्ण झिप बाहेर काढून घेऊ. आणि बघा एकदम छोटूसं पाऊच आपलं बनवून रेडी झालेलं आहे. बघा जास्त कपडा नाही लागत, छोट्या कापडाचं आहे, त्याच्यामुळे लवकर बनवून तयार होतं. आणि बघा दिसायला पण किती सुंदर आहे. तुम्ही गिफ्ट म्हणून देऊ शकता, स्वतःसाठी बनवू शकता आणि कुणाला गिफ्ट म्हणून पण देऊ शकता. इतकं सोपं आहे आणि इतकं सुंदर आहे, इतक्यात बनवून तयार होतं.
तर याचं शिवून फायनल माप सांगते. तर बघा सहा इंच याची लांबी आहे आणि उंची आहे पाच इंच, म्हणजे साडेचार आहे, साडेचार ते पावणे पाच इंच उंची आहे. किती सुंदर आहे, अगदी छोटंसं आहे. कॅश पॉकेट, मनी पॉकेट, पैसे ठेवण्यासाठी, ए टी एम ठेवण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. आणि इथे पण छोटे मोठे तुमचे कॅश, काही चिल्लर वगैरे, ठोकळे वगैरे ठेवण्यासाठी पण, कॉईन ठेवण्यासाठी ह्या पॉकेटचा वापर करू शकता. मैत्रिणींनो, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला झिप कशी लावायची ह्या व्हिडिओमध्ये अगदी डिटेल समजून सांगितलेलं आहे. आशा आशा करते का आता तुम्हाला झिप लावायला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही, कारण की मी या व्हिडिओमध्ये अगदी सावकाश आणि डिटेल दाखवलेला आहे. तर नक्कीच तुम्हाला आपला आजचा हा छोटासा मिनी पॉकेटचा व्हिडिओ आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.